One step. Okay, relax. चार पोजेस घेतल्या जातील. Show your front pose. Relax. Show your side pose. Relax. Now show your back pose. Relax. Show your optional pose. Relax. स्पर्धकांना सूचना आहे, आपला ट्रंक क्रमांक आणि नाव पुकारल्यावर हात उंचावून प्रेक्षकांना अभिवादन करावे. क्रमांक six zero sixty Saurabh Narendra Bongle, Phoenix gym. क्रमांक सिक्स वन सिक्स्टी वन अभिनंदन Sunil Satope, R S P M Rajapur. क्रमांक six two sixty two Faizan Rahim Mulla, नगर नगर परिषद rajapur. क्रमांक six three sixty three Akash Sanjay Onkar, R S P M Rajapur. क्रमांक sixty four Amay Rajendra Gujar, B B fitness Sawarde. Sixty five Rohan Vidyadhar Walekar, Titan gym Devrukh. क्रमांक sixty six Swapnil Shankar Talekar, flex hardcore Ratnagiri. धन्यवाद. स्पर्धकांनी आत जायला हरकत नाही.
तू गिरने न देना मुझे थामना तुझे दिल.
धन्यवाद.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
स्टॉप. धन्यवाद. धन्यवाद. छत्रपती शिवाजी महाराज की. पाचवा क्रमांक आहे, पाचच स्पर्धक आहेत. पाचवा क्रमांक आहे महेश भिकाजी आंबेकर, क्रीडा संकुल ratnagiri.
यांना बक्षीस देत आहेत आपल्या जिमचे तावडे सर. जोरात टाळ्या व्हायला पाहिजे.
क्रमांक चौथा आहे पस्तीस मोहित सुभाष गुजर.
यांना बक्षीस देत आहेत अमित इंगळे. जोरात टाळ्या. म्युझिक थांबायला नाही पाहिजे, चालूच राहू दे.
क्रमांक तीनचा विजेता आहे ट्रंक क्रमांक फोर्टी प्रणय प्रदीप तोरगे.
जोरात टाळ्या, जोरात टाळ्या. मंदार बावधनकर, प्रणय दुर्गे यांना बक्षीस देत आहेत मंदार बावधनकर. जोरदार टाळ्या.
क्रमांक दोनचा विजेता आहे Omkar Deepak Keer, Phoenix hardcore gym Ratnagiri.
मान्यवर आहेत
मान्यवर आहेत तावडे सर.
आणि आजच्या पहिल्या गटाचा विजेता आहे क्रमांक छत्तीस आतिश महेंद्र विचारे, बीबी फिटनेस सावर्डे आणि यांना पारितोषिक देतील मान्यवर.
जोरदार टाळ्या. खूप खूप अभिनंदन. यांना बक्षीस देत आहेत आपल्या व्यापारी संघाचे अध्यक्ष संदीप शेठ मालपेकर. सर्व स्पर्धकांचे हार्दिक अभिनंदन. मी मान्यवरांना विनंती करेन की त्यांनी स्टेजवर
एक स्पर्धकांना विनंती आहे पुढे यावे.
म्युझिक.
गट दुसरा स्टेजवर यावे. गट एकचा विजेता स्टेजवर थांबावे.
मी विनंती करतो आनंद
आव्हान Sai Ratnakant Wayangankar, Phoenix hardcore gym Ratnagiri, स्टेजच्या मध्यावर या.
यांना तावडे सर. जोरदार टाळ्या.
आणि क्रमांक चारचा विजेता आहे क्रमांक फोर्टी सिक्स सचिन रामचंद्र डोंगरे, काळकाई जिम भरणे.
धन्यवाद. अमित इंगळे. जोरदार टाळ्या.
क्रमांक क्रमांक तीनचा विजेता आहे संदेश सुनील सावंत, भैरी भवानी सावर्डे.
यांना पुरस्कृत करत आहेत आनंद पाकाळकर, वर्षा एंटरप्राइजेस यांचे मालक आनंद पाकाळकर.
आणि क्रमांक दोनचा विजेता आहे क्रमांक एकावन्न Shashwat Shankar Mankar, flex hardcore gym Ratnagiri.
यांना पुरस्कृत करत आहेत व्यापारी संघटनेचे अध्यक्ष संदीप शेठ मालपेकर. जोरदार टाळ्या.
आणि आजच्या गटातले अंतिम विजेते क्रमांक एकोणपन्नास वैभव विजयी विजय मेस्त्री, फिनिक्स हार्डकोर जिम ratnagiri मान्यवर आहेत.
याच्यासाठी जोरदार टाळ्या. यांचं बक्षीस देत आहेत श्री मंदार बावधनकर, हिंदवी प्रतिष्ठानचे शिलेदार मंदार बावधनकर.
स्पर्धकांनी पुढे येऊन एक उत्कृष्ट अशी बसून पोज द्यावी. मान्यवरांनी त्यांच्या मागे थांबावं.
सर्व स्पर्धकांसाठी जोरदार टाळ्या.
धन्यवाद. ट्रंक क्रमांक पंचावन्न Ranjit Deepak Jadhav, R S P M Rajapur आणि यांना पारितोषिक देत आहे.
यांना पुरस्कार देत आहेत, पारितोषिक देत आहेत आपले जितेंद्र जाधव साहेब. जोरदार टाळ्याने स्वागत करा. आवाज.
राज आमरे कुठे असतील तर त्यांनी कृपया स्टेज जवळ येऊन संपर्क करायचा आहे. राज आमरे,
सर्व मान्यवरांनी आपला फिटनेस तसा जपलेला आहे. bodybuilding हा वेगळा विषय असतो, पण फिटनेस पण तेवढाच महत्वाचा असतो.
राज आमरे.
धन्यवाद. जर तुझ्या त्याने स्टेजवर थांबलेला आहे.